आरक्षणासाठी आझाद मैदान या ठिकाणी समस्त सकल मराठा बांधव आपण मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. या ठिकाणी आपण एक 4 महिन्याखाली सरकारला अल्टिमेटम दिलता की 4 महिन्याखाली तुम्ही आरक्षण द्या. आता सरकार ओरडतंय की बाबा गौरी गणपती, तर आता हा पण आमचा हिंदूंचा सण आहे, आम्हाला पण लक्षात येते. पण जरांगे पाटलांनी 4 महिन्याखाली सांगितलं होतं सरकारला की जी काय सरसकट जे सगळे सोयरे आहेत, जे काय मराठ्यांना आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराबाळांचं जे काय वाटोळं होतं याच्यात आरक्षण नसल्यामुळं, त्यासाठी तुम्ही आरक्षण द्या. 2 महिन्याखाली स्वतः जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केलता. त्यानंतरही 2 महिन्यात त्यांनी पण काही ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे आपला नाईलाज असतो. आता या ठिकाणी गणपती स्वतः घेऊन आम्ही बरोबर चाललोय आणि त्या ठिकाणी आम्ही विसर्जन डायरेक्ट अरबी समुद्रात करणार आहोत. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाही.
एक मराठा! जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवराय!
आपण या ठिकाणी जे हे केलंय, नियोजन केलंय, या ठिकाणी बिसलेरीच्या बॉटल्स असतील वगैरे असतील. कुठलं गाव?
शिवजन्मभूमी.
शिवजन्मभूमी आहे या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही येताना पाहिलं की प्रत्येक ठिकाणी आपला मराठा बांधव या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी आपल्या समाजासाठी काय काय होईना आपण एक देणं लागतो. ह्या दृष्टीतून प्रत्येक जण आपापल्या परीने या ठिकाणी मदत करत आहे. ठीक आहे, ज्याला काय काम असेल त्यांनी नाही आले, पण आपले तन मन धनाने आपण समाजासाठी कार्य करत आहोत. कारण मराठा समाज हा एक शेकडो वर्षापासून मायभूमीसाठी लढतोय. त्या ठिकाणी जर सरकारला ह्या गोष्टीची जाणीव होत नसेल तर हिंदू म्हणून घेऊन आम्ही कुठल्या प्रमाणे गर्व दाखवावा, हा पण आम्हाला थोडंसं सरकारने सांगावं. आणि या ठिकाणी आम्ही शांततेत सगळे मोर्चे काढलेत, याच्या आधी पण काढलेत आणि हे पण मोर्चे आमचा शांततेत होणार आहे. जरांगे पाटलांचा आम्हाला आदेश आहे किंवा कुठलीही जाळपोळ करायची नाही, कुठलाही दंगा घालायचा नाही, काय नाही काय नाही. आम्ही एकदम शांततेत चाललोय आणि सरकारनेही आमची ठाम भूमिका मांडून त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण द्यायचंय. आणि आम्ही रोज पाहतोय, आता हे भरती येते तर आपली मुलं 1.1 1 टक्क्यानं 2-2 टक्क्यानं जाते. तर जे काही OBC बांधव येतं, ज्यांना 60-60, 70% मार्क असून आपल्या मुलांना 90% मार्क असून सुद्धा आपल्याला लाख लाख रुपये फी भरावी लागते, त्यांना 10-10, 20-20 हजार रुपये फी भरावी लागते. ही जी सर्वसामान्य मराठा समाजाची जी तळमळ आहे ही सरकारपर्यंत पोहोचणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि या निमित्तानं हा आपला मोर्चा आपण या ठिकाणी <clears throat> Antarwali सराटीहून जरांगे पाटील निघाले तर आपण या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी बसत आहोत. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाही. आम्ही आमच्या घरची सगळी सोय पाणी करून आलोय आणि या ठिकाणी तोपर्यंत आम्ही उठणार नाही. हे आम्ही तर सर्व तमाम ग्रामस्थांचं आम्हाला या ठिकाणी सेवा केली त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की! आरक्षण आमच्या हक्काचं.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
अंतरवाली सराटी ते मुंबई किती?
600 किलोमीटर.
आपण बघू शकता, प्रत्येक ठिकाणी नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी हजारो बांधव या ठिकाणी रोडवरती थांबलेले आहेत. जेसीबी लावले. आपण नेप्ती नाक्यावरती आम्ही आता आलो, छत्रपती संभाजी महाराज चौक. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची अश्वारूढ मोठी मूर्ती उभा केली आहे तिथं. त्या ठिकाणी सगळं स्वागत होणार आहे त्यांचं. आणि आता असं सांगण्यात आलं की जवळजवळ जरांगे पाटलांना यायला एक निम्मी रात्र तरी होईल, इतकं स्वागतासाठी लोक थांबलेत. आणि त्यांचा पण नाही विलाज आहे. मराठा बांधव एवढ्या संख्येने उभा राहिलेत आणि त्यांना डावलून जाणं बरोबर नाहीये. कोणाला नाराज करायचं आणि जरी कोणाला नाराज झाले असेल तर त्या ठिकाणी समाज बांधव म्हणून सगळ्यांनी एक स्वीकारायचं ते. आणि फक्त आपलं एकच उद्देश आहे, आपल्याला आरक्षण पाहिजे, बस एवढंच.
150 किलोमीटर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
असं सांगण्यात येते.
किती लोक असतात?
कमीत कमी एक कोटभर माणसं यायला पाहिजे सर.
या रोडनी.
या बाकीकडून, नाशिकवरून, तिकडून सातारा, कोल्हापूर त्या साईडने येणारे माणसं भरपूर आहेत आणखी.
बाकीकडून येणारे वेगळे.